मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घोषणा, कर्जमाफीचा निर्णय आम्ही लवकरात लवकर घेऊ. निवडणुकीच्या वेळी दिलेली कर्जमाफीचे आश्वासन आम्ही विसरलेलो नाही. लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, पण त्याआधी शेतकऱ्यांना नुकसानीची मदत लवकरात लवकर त्यांच्या खात्यात जाणं महत्त्वाचं. कर्जमाफीचा निर्णयही लवकरात लवकर घेऊ.
कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत. ती आता कधी करायची, कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे. ती समिती त्याचा अभ्यास करते आहे. कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे. आत्ता आपल्याला कल्पना आहे की आता खरीपाकरता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे. आत्ता शेतकऱ्यांना महत्त्वाचं काय आहे तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्त्वाची आहे. त्यामुळे ती खात्यातली मदत पहिले करणं हे आमची प्रायोरिटी आहे.